सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं तीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीची चोरीला गेलेली जेसीबी मशीन कर्नाटक राज्यातून हस्तगत केली.
दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहाच्या दरम्यान विश्वराज लालू राठोड, राहणार तिऱ्हे तांडा, तालुका उत्तर सोलापूर यांच्या मालकीची तीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीची पिवळ्या रंगाची three D X X J C B machine M H तेरा ई के साठ शहात्तर ही अज्ञात चोरट्यानं चोरून नेली म्हणून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर गोपनीय माहितीनुसार चोरीला गेलेला जे सी बी हा कर्नाटक राज्यात असल्याची बातमी मिळाली होती. त्यानुसार सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला कर्नाटक राज्यात पाठवण्यात आलं. त्याप्रमाणे या पथकानं शोध घेतला असता यादगीर जिल्ह्यातील बोमनहळ्ळी इथून जे सी बी आरोपीचा शिताफीनं शोध घेऊन दोन आरोपी आणि जे सी बी मशीन ताब्यात घेण्यात आली. त्यांची अधिक चौकशी केली असता या दोघांनी त्याच्या इतर एका साथीदारासह गुन्हा केल्याची कबुली दिली. तीन आरोपींना एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना चार जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील बनसोडे हे करत आहेत. तिन्ही आरोपींकडे अशा प्रकारच्या गुन्ह्यांची उकल होण्याच्या अनुषंगानं तपास सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी दिली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, गुन्हे प्रकटीकरण शाखेतील police head constable Nagesh Konde, Rahul Mahindarkar, police Naik Lalsingh Rathod, Anant Chamke, police अंमलदार पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी आणि सायबर पोलीस ठाण्याकडील युसुफ पठाण यांनी पार पाडली.